C Marathi, चर्चाही होणारच.
पंढरपूर आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरी तालुका चिकोडी येथील अचानक बाल गजानन मंडळ व हरळिया समाज श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट कमिटी मांजरी व समस्त ग्रामस्थ बांधवांच्या वतीनं सोमवारी चहा व बिस्किट अशा अल्पपहाराची व्यवस्था मांजरी बस स्थानकाजवळील सर्कलमध्ये केली होती. या उपक्रमाला माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबनराव भिलवडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा करून चालना देण्यात आली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते राजू टोनपे, बजरंग टोनपे यांनी बोलता म्हणाले, सकाळपासून एक हजार लिटर चहा, सहा हजार बिस्किटांच्या पाकिटांचं वारकऱ्यांना वितरण केल्याचं सांगितलं. यावेळी मारुती बाने, संतोष बाने, सुनील वंजिरे, नितीन बाने, सुभाष बाने, नारायण टोनपे, वासुदेव नाईक, रविकांत कदम, लक्ष्मण बाने, ज्ञानेश्वर बाने, ज्ञानेश्वर माने, रामा माने, सुखदेव टोनपे, विशाल टोनपे, विश्वनाथ माने, महेश बाने, विष्णू टोनपे, ज्ञानदेव सातपुते, योगेश टोनपे, दीपक टोनपे सर्व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.